नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi Help या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने सुरू केलेली ई पीक पाहणी हा प्रकल्प शेतकऱ्यांसाठी एक क्रांतिकारी पाऊल ठरलेला आहे. या प्रकल्पाअंतर्गत शेतकरी स्वतःच्या मोबाईल ॲपचा वापर करून आपल्या शेतीतील पिकाची नोंद करू शकतात. तर शेतकरी मित्रांनो, 2025च्या खरीप हंगामासाठी या ॲपमध्ये अनेक नवीन सुधारणा करण्यात आलेली आहे. तर आता शेतकरी मित्रांनो, यामुळे पिकांची नोंद अधिक अचूक आणि सोपी झालेली आहे. तर आता शेतकरी मित्रांनो, ई पीक पाहणी म्हणजे काय? ई पीक पाहणी म्हणजे शेतकऱ्यांनी स्वतः आपल्या शेतीतील पिकांचे नाव, क्षेत्र आणि फोटो काढून सरकारी पोर्टलवर अपलोड करणे. पूर्वी तलाठी किंवा कृषी सहाय्यक हे काम करायचे, ज्यामुळे वेळ आणि मनुष्यबळ अधिक लागत असे. परंतु आता या मोबाईल ॲपमुळे शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीतूनच पिकाची माहिती थेट शासनाच्या डेटाबेसमध्ये नोंदता येते. तर आता शेतकरी मित्रांनो, 2025च्या खरीप हंगामासाठी ई पीक पाहणी ॲपचे व्हर्जन 4.0 तर अद्ययावत करण्यात आलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले आहे की ई पीक पाहणीच्या माध्यमातून कोणतेही शिथिलता आणली जाणार नाही. जिथे इंटरनेटची कनेक्टिव्हिटी आणि तिथे ऑफलाईन पद्धतीने माहिती नोंदण्याची सोय उपलब्ध आहे. या ॲपचा मुख्य उद्देश पिकांची अचूक नोंद करणे हा आहे, जेणेकरून पीक विमा आणि नुकसान भरपाईमध्ये पारदर्शकता येईल. तर शेतकरी मित्रांनो, पीक विमा, जर तुम्ही पीक विमा काढला असेल तर ई पीक पाहणीमध्ये नोंदलेले पिकेच अंतिम मानले जाईल. जर तुम्ही पीक विमा काढलेला पिकाची आणि ॲपमध्ये नोंद केलेल्या पिकाची माहिती जुळली नाही तर तुमचा विमा अर्ज कोणत्याही टप्प्यावर रद्द होऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, बनावट नोंदीवर कारवाई. सरकारी जमिनीवर पीक विमा काढणे किंवा खोट्या नोंदी करून शासकीय योजनेचा लाभ घेण्याचा प्रयत्न करण्यास संबंधित तर कठोर कारवाई केली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा खातेदारांना किमान 5 वर्षासाठी कोणत्याही सरकारी योजनेचा लाभ भेटणार नाही. तर आता शेतकरी मित्रांनो, ई पीक पाहणीचे फायदे. 1. अचूक डेटा. शेतकरी स्वतः पिकाची माहिती नोंदवत असल्यामुळे पिकाच्या नोंदणीची अचूकता वाढते. यामुळे शेतकरी आणि सरकार दोघांनाही पिकाविषयीची योग्य आकडेवारी मिळते. 2.
शासकीय योजनेचा लाभ. ई पीक पाहणीतील नोंदीमुळे शेतकऱ्यांना ई पीक कर्ज, पीक विमा, अनुदान आणि नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीची भरपाई मिळणे सोपे होते. तर आता शेतकरी मित्रांनो, 3, वेळेची बचत. शेतकऱ्यांना तलाठी किंवा कृषी अधिकाऱ्यांवर अवलंबून राहणे लागत नाही. तर आता ज्यामुळे त्यांचा वेळ वाचतो. 4, पारदर्शकता. संपूर्ण प्रक्रिया डिजिटल असल्यामुळे त्यात पूर्ण पारदर्शकता येते आणि भ्रष्टाचार कमी होतो. तर शेतकरी मित्रांनो.